जे एस डब्ल्यू फाउंडेशन फेलोशिप कार्यक्रमाअंतर्गत समृद्ध ग्राम एकात्मिक शेती विकास प्रकल्पाच्या अंतर्गत जव्हार परिसरातील वनवासी, चांभारशेत, साखरशेत आणि वडोली या गावांमध्ये प्रात्यक्षिक क्षेत्रभेटीचे आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण दहा शेतकऱ्यांनी या कार्यक्रमात भाग घेतला आणि फळबागा लागवड, मत्स्यपालन, मिरची आणि नगदी पीक लागवडीच्या सेटअपचं साक्षीदार झाले. मोगरावाडी प्रकल्पांतर्गत फळबाग लागवड समजावून घेण्यासाठी शेतकऱ्यांना जागृती फार्म्स नर्सरीला भेट दिली असता यावेळी भेट प्रात्यक्षिकाद्वारे वनवासी व गावातील प्रगतशील शेतकरी काशीनाथ गावित यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. फळबागा लागवडीमुळे होणारे आर्थिक फायदे आणि शास्त्रोक्त पद्धतीने वनस्पती लागवडीची माहिती यावेळी शेतकऱ्यांना देण्यात आली. चालतवड गावातील प्रगतशील शेतकरी सुधीर भोये यांनी शेततळ्यातील मत्स्य व्यवसाय हा उत्पन्नाचा पर्यायी स्रोत कसा आहे यावर प्रकाश टाकला आणि त्याचे जीवन कसे बदलले याविषयी स्वतःचे अनुभव सांगितले. त्याचप्रमाणे मत्स्यपालनाची प्रक्रिया आणि पायऱ्यांबाबत त्यांनी अनुभवातून आपले ज्ञान सांगितले. नंतर वडोली गावातील प्रगतशील वसंत भोये यांच्या शेतीला भेट देऊन शेतकरी आश्चर्यचकित झाले, ज्यांनी मिरचीची लागवड केली आणि त्याचे वार्षिक उत्पन्न दुप्पट केले. त्यामुळे त्यांना शाश्वत उदरनिर्वाहाची मदत झाली. शेतकऱ्यांसाठी सर्वात मनोरंजक भाग म्हणजे ग्रामीण भागातील पडाळ या ग्रामीण पर्यटन, जिथे पर्यटकांना आदिवासी जीवन आणि संस्कृतीचे अन्वेषण आणि अनुभव घेण्याची संधी विकसित करण्यासाठी कुटुंबाच्या गटानं पर्यटन स्थळ सुरू केले. पडाळ टुरिझमच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या जेवणाचाही शेतकऱ्यांनी आस्वाद घेतला. जे एस डब्ल्यू फाउंडेशनचे फेलो विवेक सहारे यांनी या भेटीचे आयोजन केले आणि ते म्हणाले, शेतकऱ्यांची क्षेत्रभेटी ही एक अतिशय महत्त्वाची प्रशिक्षण पद्धत आहे, कारण ते वेगवेगळ्या वातावरणातील शेतकऱ्यांना एकमेकांशी संवाद साधण्यास आणि शिकण्यास सक्षम करते. त्यांना व्यावहारिक वास्तविक पाहण्याची संधी मिळते. शाश्वत पद्धतीच्या यशस्वी एकत्रीकरण करण्याचे जीवन परिस्थिती आहे. या भेटीदरम्यान जे एस डब्ल्यू फाउंडेशनचे कार्यप्रमुख संतोष महाजन आणि अभिषेक सागर हे देखील या भेटीदरम्यान शेतकरी गटासोबत सहभागी झाले होते.
मी शेतकरी सुधीर बाळू भोये, राहणार चालतवड. मी शेती करतो. माझा शेतीचा एक छोटासा व्यवसाय आहे, म्हणजे त्याच्यात शेततलाव आहे, मिरची लागवड आहे. आता हे शेतकरी आणलेत, त्या शेतकऱ्यांना मी शेतीविषयी जे सध्या मिरचीचा माझा प्लॉट आहे त्याच्यात मी त्यांना काय मी मेहनत केली ही मी त्यांना दाखवून त्यांना सिद्ध करून दाखवतो का शेतीत असं असं फायदा आहे.
या भेटीमुळे शेतकरी खूप समाधानी झाले आणि त्यांनी आमच्या शेतकऱ्यांसाठी नाविन्यपूर्ण असा एक दिवसीय क्षेत्रभेट आणि प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल जे एस डब्ल्यू फाउंडेशनचे फेलोशिप यांचे मनपूर्वक आभार मानले. जनजागर मराठीसाठी मनोज कांबडी, जव्हार, विक्रमगड.